मंत्रिपदाची खुर्ची मिळवण्यासाठी ज्याप्रमाणे रस्सीखेच सुरू होती तशीच रस्सीखेच तशीच शर्यत पालकमंत्रीपदासाठीही महायुतीच्या सरकारमध्ये बघायला मिळतीये. मात्र सव्वीस जानेवारीपर्यंत पालकमंत्रीपदाची अंतिम यादी जाहीर होईल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत. त्याच पार्श्वभूमीवर संभाव्य पालकमंत्री कोण असतील हे आपण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यात महायुतीचं सरकार आहे. जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावर एकापेक्षा जास्त पक्षांच्या मंत्र्यांनी दावा सांगितलाय. यामुळेच याचं वाटप करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कसरत होतीये. तीन पक्षांचं सरकार आहे. काही ठिकाणी तिन्ही पक्षांचे मंत्री हे पालकमंत्री होण्यासाठी उत्सुक आहेत. काही ठिकाणी दोन पक्षांचे मंत्री उत्सुक आहेत. दरम्यान सव्वीस जानेवारीपर्यंत पालकमंत्री पदाचा प्रश्न संपेल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत. त्यानुसार आता संभाव्य पालकमंत्री पदाची यादी समोर येते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे अवघ्या महाराष्ट्रात सध्या बीड गाजतंय. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय आणि त्यामुळेच बीडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. याआधी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही बंधू भगिनींनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. मात्र आता धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद नको अशी भूमिका बीडच्या काही नागरिकांची असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी होतीये. त्यामुळे नेमकं बीडचं पालकमंत्रीपद कोणाकडे असेल याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी तयार आहे. कोण होईल याचा उलगडा दोन दिवसातच होईल अशी माहिती मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पालकमंत्र्यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. याच दरम्यान महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची संभाव्य यादी समोर येते आहे. संभाव्य पालकमंत्रीपदाच्या यादीत नागपूरचं पालकमंत्रीपद हे चंद्रशेखर बावनकुळेकडे असेल तर ठाण्याचं एकनाथ शिंदे यांच्याकडे असेल. सध्या सर्वत्र चर्चेत असणाऱ्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांना दिलं जाण्याची शक्यता आहे. तर पुण्याचं पालकमंत्री देखील अजित पवारच असतील असं बोललं जात आहे. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद हे हसन मुश्रीफांकडे असेल, अहमदनगरचं राधाकृष्ण विखे पाटलांकडे असेल. गडचिरोली हे आपल्याकडेच असावं अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली होती. त्यामुळे कदाचित गडचिरोलीचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांकडे असेल. परभणीचं पालकमंत्रीपद मेघना बोर्डीकर यांच्याकडे असेल. रायगडचं मंत्रीपद हे आदिती तटकरे किंवा भरत गोगावले या दोघांपैकी एकाकडे असेल. या दोघांमध्ये सध्या शर्यत बघायला मिळते. एकूणच कुठल्या मंत्र्यांच्या गळ्यात कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पडतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.